महायुतीमध्ये पस्तीस ते चाळीस जागा आमच्या पक्षाला सोडाव्यात, रासपचे mahadev jankar यांची मागणी आहे. सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यास दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची आमची तयारी आहे. रासप नेते mahadev jankar यांचा महायुतीच्या नेत्यांना हा इशारा देण्यात आलाय. जानकरांच्या भूमिकेमुळे महायुतीत तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. शिंदे, फडणवीस, अजित पवारांचेच अजून मिटेना, त्यामुळे आमच्यासोबत चर्चेचा प्रश्नच नाही असं म्हणत mahadev jankar यांनी महायुतीच्या नेत्यांना कानपिचकाही दिले.
अजून आम्हाला जागेला बोलवलेलं नाही, त्यामुळं आमची आमची तयारी चालू आहे. या तिघांचंच चाललंय, devendra fadnavis साहेब, अजितदादा आणि म- शिंदे साहेबांचं चाललंय, त्या तिघांचंच मिटना, त्यामुळे आमचा आमचा मार्ग अजून आम्हाला कोणी बोलवलेलं नाही, त्यामुळे आम्ही आमची तयारी चालू ठेवलेली आहे. आम्ही आता युतीवर आहे, युतीने जर आम्हाला सन्मानाक जागा नाही दिल्या तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी तयारीवर आहोत. आमचं म्हणणं आहे की आमची जिथं जिथं ताकद आहे तिथे दिली पाहिजे तुम्ही आम्हाला.
किती किती जिल्ह्यात ताकद आहे?
आमचं म्हणणं आहे की पस्तीस ते चाळीस जागा आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाला महायुतीने सोडावे ते विधानसभेला.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.